कितीही मेहनत करून व्हिडिओ बनवले पण सबस्क्रायबर वाढतच नाही. आज मी तुम्हाला अशा सात प्रॅक्टिकल ट्रिक्स सांगणार आहे ज्या ऑर्गॅनिक आहेत आणि यूट्यूब अल्गोरिदमला मान्य आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण बोनस टिपमध्ये एक सिक्रेट ट्रिक पण आहे. पहिली स्टेप, क्वालिटी कंटेंट फर्स्ट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंटेंटची क्वालिटी. व्ह्युअर्सला खरंच काहीतरी युजफुल मिळालं तर तो नक्की सबस्क्राईब करतो. उगाच डुप्लिकेट किंवा फेक टिप्स टाकले तर चॅनल ग्रो होणार नाही. दुसरी स्टेप आहे title plus thumbnail. Video upload करताना टायटलमध्ये कीवर्डचा वापर करा. थंबनेल आकर्षक आणि सिंपल ठेवा. एकाच दृष्टिक्षेपात प्रॉब्लेम आणि सोल्युशन दिसला पाहिजे. स्टेप क्रमांक तीन, हुक इम्पॉर्टन्स. पहिल्या दहा सेकंदात व्ह्युअर्सला पकडून ठेवा. प्रॉब्लेम्स आधी दाखवा आणि नंतर सोल्युशन्स द्या. स्टेप क्रमांक चार, सबस्क्रायबर्स वाढवायचे असतील तर रेग्युलर अपलोड गरजेचे आहे. आठवड्यात किमान दोन ते तीन व्हिडिओ टाकलेच पाहिजेत आणि त्यानंतर कन्सिस्टन्सी पण महत्त्वाची आहे, ज्यामध्ये अल्गोरिदम तुम्हाला पुश करेल. स्टेप क्रमांक पाच, comments plus engagement. Comments option नेहमी ऑन ठेवा. व्ह्युअर्सने कमेंट केल्यावर रिप्लाय करा. यामुळे व्ह्युअर्सला वाटतं की क्रिएटर खरोखरच ॲक्टिव्ह आहे आणि तो सबस्क्राईब करतो. स्टेप क्रमांक सहा, कॉल टू ॲक्शन. व्हिडिओच्या शेवटी साधं बोला. जर हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर सबस्क्राईब करा. पुढे आणखी काही असेच युजफुल टिप्स येणार आहेत. जबरदस्ती नको, फ्रेंडली स्टाईल ठेवा. स्टेप क्रमांक सात, playlist plus end screen. Related व्हिडिओजला एका प्लेलिस्टमध्ये ठेवा. व्हिडिओच्या शेवटी एंड स्क्रीनने दुसरा व्हिडिओ रिकमेंडेड करा. यामुळे वॉच टाईम वाढेल आणि सबस्क्रायबर्स टिकून राहतील. यानंतर अतिशय इम्पॉर्टंट टिप्स आहे पहा. Short plus long video mix करा. शॉर्ट्सने क्विक व्ह्यूज येतात, पण लाँग व्हिडिओने लॉयल सबस्क्रायबर्स मिळतात. दोन्ही मिक्स करून अपलोड केल्यास चॅनल जलद वाढतो. तर हे होते मित्रांनो सात practical tips plus bonus trick. जर खरंच तुमच्या चॅनलला ग्रो करायचं असेल तर ह्या टिप्स फॉलो करा. काही डाऊट असेल तर खाली कमेंट्समध्ये लिहा आणि हो, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.